नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मी व्यसनावरती आज हा व्हिडिओ बनवत आहे आणि किती लोक व्यसनाच्या अधीन गेलेले आहेत हे आपल्यापासून लपलेलं नाही. आणि आमचे रिक्षाचालक एवढे व्यसनाच्या अधीन जाऊन पूर्ण घर उद्ध्वस्त होण्याची पाळी येते, तरी व्यसन सोडत नाहीत. आज ह्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. व्यसनाच्या अधीन गेलेल्या लोकांच्या परिवारासंदर्भात जर तुम्ही बघितलं तर दारू पिणारे व्यक्तींच्या घराची परिस्थिती बघा कशी आहे मित्रांनो. अख्खी बिघडलेली परिस्थिती असते, कारण की तो व्यक्ती कमवत नाही, तो व्यक्ती स्वतःच्या परिवाराकडे लक्ष देऊ शकत नाही. दारू पिणारा व्यक्ती स्वतःचा संसार सांभाळू शकत नाही. दारू पिणारा व्यक्ती स्वतःच्या मेहनतीने उभा राहू शकत नाही. दारू पीत राहतो, दारू पीत राहतो आणि ड्रायव्हिंग कुठे ना कुठेतरी करत राहतो. आणि तशा पद्धतीने ड्रायव्हिंग केल्यामुळे किती सामान्य जनतेला, सामान्य प्रवाशांना त्रास होत असतो. मी 23 वर्ष झालं या रिक्षा लाईनमध्ये आहे. ह्या क्षेत्रामध्ये मी भरपूर असे अनुभव आणि लोकांकडे बघत आलेलो आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून मी बघत असताना आमचेही रिक्षाचालक दारू पिऊन, सिगरेट, गांजा, चरस, अफीम असे भरपूर व्यसनाच्या अधीन गेलेले आहेत. मित्रांनो, अशा व्यसनांपासून आपण 100% लांब राहिलं पाहिजे. आपण अशा व्यसनांपासून 10 कोस लांब राहिलं पाहिजे. मित्रांनो, आयुष्य आपलं आहे, आपण त्याला व्यवस्थित, चांगलं व्यवस्थित बनवलं पाहिजे. आपल्या फॅमिलीकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. रिक्षा चालवताना दारू पिऊन चालू नये. ड्रायव्हिंग करत असताना कोणत्याही प्रकारचं व्यसन न करता आपण ड्रायव्हिंग केली पाहिजे. आणि जर आपण अशा पद्धतीचे चुकीचे दारूच्या व्यसनाच्या अधीन राहिलेले असतील तर मित्रांनो, तुम्हाला कायद्याच्या नियमाप्रमाणे तुमच्यावरती दंड होऊ शकतो. मित्रांनो, आपण काही गोष्टी विचारपूर्वक आपल्या फॅमिलीसाठी नियोजन पद्धतीने आखले पाहिजेत. आपण कुठे ना कुठेतरी बचतीचं काम केलं पाहिजे. मित्रांनो, शेवट आपला फक्त व्यवसाय आपण बघितला पाहिजे, आपलं परिवार बघितला पाहिजे. मित्रांनो, भरपूर असे व्यसनाच्या अधीन लोक राहून आपल्या घरादाराचं वाटोळं करून टाकायला लागलेले आहेत. घरादाराच्या ज्या काही प्रश्न आहेत, घरादाराचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी असमर्थ आहेत. का? कारण की दारूच्या अधीन व्यसनी जाऊन हे लोक कामधंदे त्यांच्याकडून होत नाहीत, फक्त दारूच्या व्यसनाच्या अधीन राहून हे लोक गैरकृत्य करण्याचं काम करत आहेत. मित्रांनो, आपण काहीतरी चांगलं मार्गदर्शन आपल्या अंगामध्ये या आपल्या कर्तृत्वामध्ये शेवटपर्यंत आपण चांगलं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून मी हा आज व्हिडिओ बनवण्याचा विचार केला. तर हा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की येत राहतील आणि माझे विचार कसे वाटतात ह्याच्यावरती बी कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तर या ठिकाणी आपण व्हिडिओ थांबवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.